नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला मागे व्हिडिओमध्ये विचारलं होतं की तुम्हाला माझं पुण्याचं घर बघायचं आहे का, home tour करायची का, तर मला भरभरून प्रतिसाद मिळाला. तर या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि माझ्या घरातही तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला, आज मी तुम्हाला माझ्या पुण्याचं घर दाखवते. तर टू बी एच के असं माझं हे घर आहे आणि आता आपण लिव्हिंग एरियामध्ये आहोत. लिव्हिंग एरियामध्ये हा सिटिंग एरिया आहे. बैठी काय म्हणूया आपण, असं मला खूप आवडतं आणि याचं कारण असं आहे की मला खूप असं वाटतं की डाऊन टू अर्थ राहण्यासाठी ना ही भारतीय बैठक सगळ्यात बेस्ट असते. तर यामागचं माझं लॉजिक असं आहे की भारतीय बैठकीमध्ये आपल्याला आपली बैठक कळते, म्हणजे आपण आपल्या रूट्सशी खूप कनेक्टेड असतो आणि म्हणून मला भारतीय बैठक असावी असं खूप वाटत होतं आणि ते इझिली पॉसिबल झालं. त्यामुळे हा आपला असा मस्तपैकी इथे भारतीय बैठक असलेला असा एक भाग आहे. त्यानंतर हा सगळ्यात माझा आवडता भाग आहे ज्याच्यामध्ये माझी लायब्ररी आहे. निम्म्याहून अधिक गोष्टी माझ्या मुंबईवरून यायच्या आहेत, म्हणजे पुस्तकं निम्मीच आहे तिकडे अजून यायची. ह्या पुस्तकाबद्दल मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे की यातून मला काय मिळालं, कारण हे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. तर ही अशी माझी लायब्ररी आहे ज्याच्यामध्ये सेल्फ एम्पॉवरमेंटसाठीची पुस्तकं आहेत, भगवद्गीता आहे, त्यानंतर ज्ञानेश्वरी आहे आणि जी पुस्तकं मी वाचते म्हणजे आता रिसेंट मला जी वाचायची आहे किंवा वाचून झालेली ती मी इथे ठेवते, बाकी सगळे मी आतमध्ये ठेवते. आणि हे घड्याळ बघता तुम्ही किंवा ही फुलदाणी, हे सगळं मी कुठून घेतलं याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, कारण ॲमेझॉन परचेस आहे हे. त्यानंतर हे पेपर फ्रायवरून मी घेतलं होतं. सो पेपर फ्रायची आता मला लिंक मिळेल असं मला वाटत नाही, पण हो, तुम्ही पेपर फ्रायला जर तिथे गेलात आणि मला लिंक सापडली तर मी तुम्हाला मराठी तारकाची जी ट्रॉफी आहे ती, मराठी तारकाचे आम्ही ऑलमोस्ट पाचशे ते सहाशे असे शो केले आणि माझा डान्स जपण्याची संधी मला ॲक्च्युली मराठी तारकामुळे मिळाली. महेश टिळेकर यांचा मराठी तारका आहे आणि आम्ही खूप मजा केलेली आहे. माझे जे राष्ट्रपती भवनमध्ये राष्ट्रपतींसमोर जे आम्ही परफॉर्म केला तिथले काही फोटो आहेत ते इथे जरा ठेवायचे राहिले, ते कदाचित पुढच्या वेळेला मी ठेवेन. तर ही मराठी तारकाची ट्रॉफी जी आहे ती अर्थातच माझ्या या फेवरेट ठिकाणी असायला हवी आणि म्हणून मी तिथे ठेवलेली आहे. पुण्यामध्ये येण्याचं हे सुख आहे की इथे इतकं मोकळं वातावरण आहे आणि समोर दिसणारा जो डोंगर आहे तो, त्यानंतर इथे जे छोटंसं Coffee table आहे ते माझं आणि कबीरचं आहे. कबीर शाळेतून आल्यानंतर आम्ही इथे बसतो आणि मी कॉफी पिते किंवा आमचे जे इव्हिनिंग स्नॅक्स असतात ते इथे होतात. तर हे सगळं मी खूप एन्जॉय करते. तर लिव्हिंग रूममधला हा छोटासा जो भाग तुम्हाला दिसतो आहे हा Coffee table आहे आणि Coffee table टू इन वन यूजमध्ये मी ठेवलेला आहे, कारण टी व्हीच्या खाली काहीतरी कंपार्टमेंट असणं गरजेचं होतं, त्याच्यावर काही वस्तू ठेवायच्या होत्या किंवा तिथे ज्या आपल्याला गरजेच्या असतात वस्तू, आणखीन काही पुस्तकं येतील माझी, तर त्यासाठी हा मी Amazonवरून मागवला आहे. Amazonवरून जेव्हा तुम्ही वस्तू मागवता ना त्यावेळेला तुम्हाला त्या असेंबल कराव्या लागतात, पण मला असं वाटतं की त्या खूप टिकणाऱ्या असतात आणि रिझनेबल प्राईसमध्ये असतात. शिवाय तुम्ही जर मूव्ह होणार असाल कुठे तर त्यासाठी सुद्धा ह्या वस्तू परफेक्ट असतात. म्हणजे मला इथून कुठे आणखीन मूव्ह व्हायचं असेल तर चांगल्या क्वालिटीमध्ये, कमी पैशामध्ये आणि खूप छान अशा वस्तू आपल्याला मिळतात. त्याचे सगळे मेजरमेंट्स वगैरे असतात. अर्थात त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणार आहे. तर असं हे Coffee table. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघत असाल ना तर माझ्या घरामध्ये एक गोष्ट तुम्हाला दिसेल, ते म्हणजे गालिचा, छोटा गालिचा किंवा मग काय म्हणतात बेड रनर किंवा मग पायपुसण्या. आणि हे असण्याचं कारण असं की आपले जे पंचेंद्रिय आहेत तर त्यातला टच म्हणजे स्पर्श हा जो आहे ना, याच्या अवेअरनेससाठी मी अशा पद्धतीचे गालिचे वेगवेगळ्या ठिकाणी ठेवते, कारण ह्याचे जे वेगवेगळे टेक्स्चर आहेत त्यांनी अवेअरनेस येत असतो आपल्याला. तर हे त्याच्या मागचं कारण आहे. कधीही आपल्याला घरामध्ये असताना थोडंसं लो फील झालं, एन्झायटी वाटली, डिप्रेशन वाटत असेल तर या सगळ्या गोष्टींसाठी आपण अवेअर होणं फार गरजेचं असतं, स्वतःला कोपअप करणं फार गरजेचं असतं. आणि त्यातली एक प्रॅक्टिस म्हणून हे आहे. आता ते जेव्हा आपल्याला असं लो फील होतंय, खूप टेन्शन आलंय आणि असं वाटतं की पटकन ही निगेटिव्हिटी जावी, तर त्यावेळेला ह्या पंचेंद्रियांना आपण सेन्स करायचं असतं. ते कसं करायचं याच्यासाठी मी वेगळा व्हिडिओ बनवेन आणि त्यांनी निश्चित फरक पडतो. आता पुढे डायनिंग एरियाकडे जाऊया. तर हा डायनिंग एरिया आहे आणि हा Dining table सुद्धा मी Amazonवरून मागवला आहे. ह्याचं वूड जे आहे ते खूप चांगलं आहे. मला ॲक्च्युली भीती वाटत होती की ऑर्डर केल्यानंतर माहिती नाही कसा येईल. तर याच्या चेअर्स सुद्धा खूप छान आहेत, मजबूत आहेत आणि असेंबल करायला अवघड नाही. याची लिंक सुद्धा मी तुम्हाला देईनच. त्यानंतर हा माझा Fridge आणि या Fridgeवर मी हे जे लावून ठेवलंय की cooked with love. Actually कबीरसाठी मला खूप मनापासून कुकिंग करायचं आहे, कारण शूटिंगमुळे माझं स्वयंपाक करण्याची अशी संधी मला मिळत नव्हती. संधी मिळत नाही हे चुकीचं आहे, आपण ती शोधायची असते, पण मला तेवढा वेळ मिळत नव्हता आणि त्यामुळे मी करत नव्हते. पण मी आता ठरवलंय की मी पुण्यात जर कबीरसाठी आले तर कबीरला खूप मस्त मस्त खाऊ पिऊ घालणार आहे, त्याच्यानंतर वेगवेगळ्या रेसिपीज शिकणार आहे आणि तर या माझ्या किचनमध्ये हे सगळं घडेल आणि म्हणून माझ्या पद्धतीनं मी ते किचन ऑर्गनाईज केलेलं आहे. या Fridgeमध्ये पण ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा मी काही Amazonवरून ऑर्डर केलेल्या आहेत. अशा पद्धतीचं हे जे बॉक्सेस आहेत हे सुद्धा, तर याच्या लिंकसुद्धा मी तुम्हाला देईन.
आणि मी तुम्हाला दाखवलं तसं हे हा जो रनर आहे हे मी मुद्दाम ठेवलेला आहे, कारण किचनमध्ये काम करत असताना सुद्धा पायाला एक वेगळं टेक्स्चर लागावं म्हणून ते आहे. आणि माझ्या पद्धतीनं मी असं हे किचन सजवलेलं आहे. कबीर खूप फूडी आहे, त्याच्यासाठी काही वेगवेगळ्या गोष्टी शिकून मला मजा येणार. तर ही आहे बेडरूम आणि माझी आणि कबीरची बेडरूम आहे ही. इकडे हे जे कबर्ड आहे या कबर्डमध्ये अशा पद्धतीचे जे ऑर्गनायझर्स मी ठेवलेले आहेत, ज्याच्यामुळे माझे कपडे खूप छान बसतात. माझ्याकडे प्रचंड कपडे आहेत आणि हे एवढ्या कपाटामध्ये बसवणं थोडंसं कठीण होतं, तर त्यामुळे मी अशा पद्धतीचे हे जे ऑर्गनायझर्स आहेत ते सुद्धा Amazonवरून मागवलेले आहेत आणि त्यांनी डेफिनेटली खूप कपडे बसतात आणि खूप व्यवस्थित बसतात आणि कुठलाही मधला आपल्याला कपडा काढायचा असेल तर डिस्टर्ब होत नाहीत बाकीचे कपडे, घड्या खराब होत नाही, व्यवस्थित ऑर्गनाइज कपाट होतं. त्यानंतर हे कबीरचं लहानपणीचं कपाट होतं जे माझ्या आईकडे होतं, तर ते आम्ही दोघांनी मिळून पेंट केलं खूप छान, कारण खूप खराब झालं होतं. तर ॲक्रॅलिकनी पेंट केलं आणि कबीरच्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या इथे असतात. तर ही झाली बेडरूम. आणि मगाशी मी म्हणाले तसं पाय पुसण्या वेगवेगळ्या पद्धतीच्या मी मुद्दाम ठेवते. आता माझ्या स्टुडिओ रूमकडे जाऊया. तर ही माझी वर्क रूम आहे, इथे देव्हारा आहे, स्टडी रूम आहे. सर्वार्थाने ही माझी रूम आहे आणि मुद्दाम मी ही वेगळी ठेवली आहे की दरवाजातून आतमध्ये आल्या आल्या तुम्हाला देव्हारा दिसतो आणि देवाचं दर्शन घेतलं की मला ॲक्च्युली माझ्या बेडरूममधून बाहेर पडल्यानंतर पहिल्यांदा देव्हारा दिसतो. सकाळी दर्शन घेते आणि मी मग कामाला सुरुवात करते. तर इथे या रूममध्ये हे जे Dressing table दिसतंय, ह्या ड्रेसिंग टेबलची गोष्ट म्हणजे पूर्ण मला हे बनवायचं होतं, तर त्यासाठी भरपूर खर्च मला सांगितला होता, म्हणून मग मी हे टेबल वेगळं आणलं आणि मग हे बरं हे टेबल आणण्यासाठी मी लिटरली उंड्री पिसुळीपर्यंत, म्हणजे पुण्यात जे कोणी राहत असतील तर त्यांना कळू शकतं, मी इथून बरंचसं लांब आहे उंड्री पिसुळी, तिथपर्यंत मी गेले होते बघत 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 आणि तिथे मला हे असं स्वस्त आणि मस्त टेबल मिळालं आणि वरती मला हवा तसा आकाराचा मी आरसा घेतला आणि त्याला बल्ब्स लावले. त्यानंतर हे ऑर्गनायझर जे तुम्हाला दिसतंय, हे ऑर्गनायझर किंवा हे हे सगळं Amazonवरून मागवलेलं आहे, त्याच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, तुम्हाला मागवता येईल. खूप गोष्टी बसतात, माझं पूर्ण मेकअपचं आणि कॉस्मॅटिक सगळं त्याच्यामध्ये बसलेलं आहे. त्याच्यानंतर ह्या माझ्या लाईट्स आहेत, इथे बसून मी आता इथून पुढचे सगळे शूट्स करणार आहे आणि इथे बसून माझं लिखाण सुरू होणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ऑर्गनाईज करताना खूप मजा आली.
एक नवीन सुरुवात पुण्यामध्ये व्हायची होती, तर त्यामुळे मला या छोट्या मोठ्या गोष्टी करण्याची एक्साइटमेंट पण होती. तर मी माझी सगळी हौस पूर्ण करून घेतली याच्यामध्ये. आणि अशा पद्धतीनं हे घर घर आहे. तुम्हाला माझं home tour बघायचं होतं आणि मी म्हटलं चला त्यानिमित्तानं home tour होऊन जाईल आणि मला सुद्धा या ज्या एक्साइटमेंटने केलेल्या गोष्टी आहेत या तुमच्यापर्यंत पोचवायच्या होत्या. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आता या नवीन घरामध्ये माझं मॉर्निंग रुटीन कसं आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्याच्यावर व्हिडिओ बनवेन. धन्यवाद.